या विचारपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय भंते, आताच ज्यांनी भाषण केले ते आमचे लोंढे साहेब, विचारपीठावर सर्वच प्रतिष्ठित व्यक्ती आणि माझे जमलेले बंधू आणि भगिनी, खरं तर हे धम्म पहाट आहे ती उद्याच्या काळामध्ये आपली पहाट उघडेल की नाही, उजडेल की नाही अशी शंका तयार झालेली आहे. कारण का धाडस वाढलंय त्यांचं. तो मिश्रा म्हणतोय की आंबेडकर नावच आम्हाला मिटवायचं आहे, ही जी सत्तर पिढी आली पाहिजे ते नाव मिटवायला. हे धाडस कशानं आलं? आंबेडकर नाव मिटवायचं आहे, आरक्षण संपवायचं आहे आणि हिंदुस्थान करायचं आहे, ह्या तीन मुद्द्यावर आम्ही काम करतो असं तो स्पष्ट बोलतोय. आजची जी आपली पडझड आहे लोंढे साहेब, त्याचं कारण असं मला वाटतंय की धम्म आणि राजकारण हे समांतर चाललं नाही. बाबासाहेबांनी जो रथ तयार केला होता तो रथ असा होता की धम्म आणि राजकारण समांतर चालायला पाहिजे होतं. धम्माच्या स्टेजवर राजकीय लोक घेऊन जर त्यांचं प्रबोधन झालं असतं तर आज ही अवस्था आली नसती, आणि राजकारणाच्या स्टेजवर जर धम्म सांगितलं असता तरी सुद्धा ही परिस्थिती तयार झाली नसती. आज माझं स्पष्ट मत आहे. बुद्ध कळालाच नाही लोकांना या देशाला, जगानं बौद्ध स्वीकारला, पण न कळण्यापाठीमागं आपण त्याला कारणीभूत नाही. ह्या देशाची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था त्याला कारणीभूत आहे. म्हणजे तुम्ही जर घरचा टीव्हीचं बटन दाबलं तर काय दिसतं? ह्या सगळ्या सिरियल पाहिल्या, सगळ्या हिंदू धर्माच्या सिरियल आहे. घर घर आणि सासवी कभी बहू तर दिसता, रात्रीचा खेळ चालली, आई कुठं काय करते, आता ठरलं तर मग. अरे आम्ही टीव्हीला पैसे दिलाय, कर भरतोय, कधी तर बुद्ध दाखव, कधी तर शिवाजी दाखव, कधी तर फुले दाखव, कधी तर बाबासाहेब दाखव, कधी तर अण्णाभाऊ दाखव. अजाबात नाही, आई कुठं काय करते. सगळ्या सिरियलमध्ये हिंदू धर्माचा आहे. हे जे सेन्सॉर बोर्ड आहे ना, सेन्सॉर बोर्ड, तुमचे सिरियल असेल, पिक्चर असेल, नाटक असेल, हिंदू धर्माचं काय तर असल्याशिवाय त्याला मान्यताच देत नाही. हा देश धर्मनिरपेक्ष आहे, सगळ्या धर्माची माणसं या देशात राहतात, ह्याचं भान ह्या सत्ताधाऱ्यांना नाही.
आम्ही रामाला विरोध करत नाही, पण बहुजन समाजा मरायचं काय, जोकायचं काय, त्यांची काय कुलदैवत आहेत का नाही? हिंदू धर्मामध्ये सगळी डाळून ठेवलेली आहेत, सगळी जाळून ठेवलेली आहेत. म्हणून माझ्या बांधवांनो, धम्म वाढला पाहिजे. बुद्ध म्हणजे महार नव्हे, हे लक्षात घ्या. हे साळी माळी तेली तांबडी कोष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग महार ढोर चांभार घिसाडी गोसावी कैकाडी पासपारधी मराठा कुणबी मराठा अशा सहा साडेसहा हजार जाती आहेत भारतात. उगाच प्रश्न जर मनाला विचारला, हे काय भानगड आहे, हा प्रश्न बाबासाहेबांना पडला आणि बाबासाहेबांनी त्याचं संशोधन केलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण होते दोन ग्रंथ लिहिले. त्याला अजून कोणी चॅलेंज दिलेलं नाही. मी माझ्या भाषणात पहिल्यांदा हे सांगतो. काय लिहिले बाबासाहेबांनी? Aamhi Bhartiya माणसं सिंधू नदीच्या कडेला रावट्या टाकून टोळ्या टोळ्या राहिलेल्या असताना परदेशातून काय माणसं या देशात आली, ते परकी म्हणजे आजचे ब्राह्मण. ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही. बामसेफ नावाची एक संघटना, तिने डीएनए ची चाचणी घेऊन डिक्लेअर केले की ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही, तो मिश्रा त्यातला आहे. Aamhi Bhartiya माणसं सिंधू नदीला रावट्या टाकून टोळ्या टाकून राहिलेल्या असताना परदेशातून जी काय माणसं आली, ती माणसं म्हणजे आजचे ब्राह्मण. त्यांनी पाहिलं तर आपल्यापेक्षा भारतीयांची संख्या जास्त आहे. त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यानं बुद्ध पूर्व काळामध्ये तीनच वर्ण तयार केले, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. क्षत्रियामध्ये दोन कुळ होती, एक सोमवंशी क्षत्रिय आणि सूर्यवंशी क्षत्रिय. सोमवंशी क्षत्रिय सत्तेत होते, ते राजे होते. सूर्यवंशी क्षत्रिय सत्तेत नव्हते. पण ब्राह्मण त्या राजांना खूपच जाचकाठी लागू लागले. राजे खवळे, राजे म्हणाले, आम्ही सांगतोय, तुम्ही ऐकता सांगताय म्हणून आम्ही ऐकतोय, पण वाटतं ते आम्ही ऐकणार नाही, कोणत्याही गोष्टी आम्ही ऐकणार नाही. ब्राह्मण म्हटले, आमचा अवतार देवाचा आहे, आमचा जन्म तोंडातून झालेला आहे, आमच्या तोंडातून जे बाहेर पडले ते तुम्हाला झेललं पाहिजे, ऐकलं पाहिजे. या हट्टीवरून सांगण्यावर वाद एवढा कोपाला गेला. कोणत्याही क्षणी ब्राह्मणान सोमवंशी राजे यांच्यामध्ये युद्ध सुरू होणार. एवढ्याच ब्राह्मणाने विचार केला की बुद्धीच्या जोरावर फक्त युद्ध जिंकता येत नसतं, त्याला शस्त्राची गरज लागते, आणि शस्त्रानं फक्त युद्ध जिंकता येत, त्याला बुद्धीची जोड लागते. हा विचार ब्राह्मणांकडे ब्राह्मण सूर्यवंशी क्षत्रियाकडे गेले, ते सत्तेत नव्हते. त्यांना त्यांनी सांगितलं, राजा आमच्यामध्ये वाद निर्माण झालाय, मग कोणत्या क्षणी युद्ध सुरू होईल, मग तुम्ही आम्ही दोघे जर एक झालो तर नक्कीच आपण सोमवंशी राजांचा पराजय करू, आणि जर ते पराजय झाले तर तुम्हाला मी राजाची गादी देते. त्यांना पटलं, दोघे एक झाली, युद्धाला सुरुवात झाली. त्या भयानक युद्धामध्ये सोमवंशी राजांचा पराजय झाला. वाताहत झाली सोमवंशी राजांची, जे मारले गेले ते मेले, ते जिवंत होते ते बायका मुलांना घेऊन जंगलामध्ये पळून गेले. ठरल्याप्रमाणे सूर्यवंशी सत्तेत आले, नगर वगैरे वसली, पण पळून गेलेले ते सोमवंशी राजेच होते.
जंगलातल्या ऊन, वारा, हवा, हिमस्पर्शाचा त्यांना खूप त्रास होता. त्या त्रासाला कंटाळून सोमवंशी राजांपैकी काही माणसे एकत्र आली. ती पहिली टोळी जंगलातून बाहेर पडली, नगरात आली, हात जोडून उभी राहिली आणि म्हटले आम्ही शरण आला, मला स्वीकारा. म्हणजे म्हटले तुम्ही शरणाला हो, मग तुमची गेलेली राज्य सत्ता मिळणार नाही, गेलेली जमीनदारी सत्ता मिळणार नाही, तुम्हाला गुलाम म्हणून राहावं लागेल, सांगत ती कामं करावं लागतील. ती पहिली टोळी म्हटली आम्हाला आमची जमीन नको, आम्हाला आम्हाला सत्ता नको, आम्ही गुलाम म्हणून राहायला तयार आहे, पण आम्हाला तर परत पाठवू नका. आणि म्हणून मित्रांनो, ह्या पहिल्या टोळीला गुलाम म्हणून कामं दिली. एकाला सांगितलं लाकडाचा धंदा करता सुतार झाला, दुसऱ्या लोकांना धंदा करता लोहार झाला. हे साळी माळी तेली तांबे गोष्टी नाही धनगर सुतार लवार कुंभार गावातले बारा बनवते. तर ही पहिली शरण आलेली सोमवंशी राजांची टोळी आहे, देशाचे मूळ मालक आहे, मूल निवासी आहे. हे साळी माळी तेली तांबे गोष्टी नाही धनगर सुतार लवार कुंभार असे ह्या पहिल्या टोळीची लोकसंख्या बावन्न टक्के. आणि या बावन्न टक्क्याला बाबासाहेबांनी पहिल्यांदा नाव दिलं घटनेत, ते म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागासवर्गीय. या देशाचे मूळ मालक आहे. अजून काय जंगलात राजवलं तर त्यामध्ये दुसरी टोळी तयार झाली, ती पण चर्चा करू लागली, आपण पण जाऊया. पण दुसऱ्या टोळीचा नायक तयार, तो म्हटला जायचं पण नाही, ना घासायचं नाही, पण जाऊया. विचार कोणती टोळी बाहेर पडली, पहिली नगरात गेली होती, दुसरी नगरात नाही गेली, ती गावाच्या बाहेरच येऊन तुंबली. हे म्हटले का आलाय त्रास, दुसऱ्या टोळीचा नाही म्हणालोय, पण लय नाग आणि मग का आलाय, वेळ आल्यावर बघून घेवे सांगायला आलोय म्हटला. मित्रांनो, वेळ आल्यावर बघून घेवे सांगायला आलोय म्हटलं, ते एका वाक्यासाठी त्यांनी ह्या दुसऱ्या टोळीवर पाच बंद्या घातल्या. पाच गावबंदी घातली, स्पर्शबंदी घातली, लोटाबंदी घातली, रोटी बंदी घातली, बेटी बंदी घातली. ही दुसरी टोळी म्हणजे मांग म्हाळ ढोर चमाराच्या महाराष्ट्रात एकोणसाठ जाती, केंद्रात पंधराशे जाती, यांची लोकसंख्या आहे तेरा टक्के. बाबासाहेबांना नाव दिले त्याला शेड्यूल कास्ट. वेळ आल्या बघून घे सांगायला आलं म्हणजे गावबंदी. आलाच मांगा माराचा माणूस गावात दिवसा बारा वाजता त्याची सावली त्याच्या पायातच पडली पाहिजे, लागून स्पर्श बंदी. लोटाबंदी घातली. मांगा महाराज माणूस रस्त्याने जाताना ज्याचं तलब झाले, हॉटेल झाले, बाहेरच फुटकं कपासाचं, तूच घे, तूच पे, तूच धो आणि तूच ठेव. सन्मानाने चहाचा कप ह्या मागासवर्गानं कोणी दिला नाही. रोटी बंदी घातली. मांगा माराचा हात भाकर भाकर काढून घेऊन कुत्र्या मांजर टाका, पण माणसाला देऊ नका, हा कायदा झाला. आणि बेटी बंदी सुरूच आहे, आहे का नाही? सैराट बघितला का नाही? मारला का नाही? शेवटी बेटी बंदी घातली. आणि तो बाबासाहेबांनी प्रश्न विचारला, रे हा समाज जगलाच कसा आणि इथपर्यंत आलाच कसा?
अजून काय जंगलात राहत त्यांना कळालं, अरे दुसऱ्या टोळीचा हलाल चालय. नुसत्या पाच बंद्या घातल्या नव्हत्या माझ्या बांधवानो, माझ्या बहिणो. सोडा म्हणली गाव दुसऱ्या टोळीच्या बाजूला, गावची घाण, त्या घाणीतून मेलेली जनावर येऊ लागली. ही दुसरी टोळी पोटाची खळगी भागवण्यासाठी मेलेली जनावर खाऊ लागली. हे मोठ्याचा नाद असा लागलाय, हाऊस म्हणून काय खाल्लं नाही कोणी. जे जंगलात अजून त्यांना कळालं रे दुसऱ्या टोळीचा हलाल चाललंय, मेलेली खायची पळायली. आणि मग ते म्हणत तिथे जाऊन मेलेली खाल्ल्यापेक्षा पळतेले हरणं म्हणून खाय म्हणले, कशाला जास्त हरण. अजून आमचं बांधव जंगलामध्ये उघडी नागड्यात पळतेले हरणं म्हणून खातायत ते आदिवासी. आदिवासी साडेसात टक्के, एस सी तेरा टक्के, ओबीसी बावन्न टक्के. कोण झाला ख्रिश्चन, कोण झाला मुस्लिम, कोण झाला जैन, कोण झाला लिंगायत, कोण झाला बौद्ध? आम्ही झालो ना असे अल्पसंख्याक दहा बारा टक्के. एका कुळाचे, एका रक्ताचे, एका नाळेचे या देशाचे मूळ मालक पंच्याऐंशी टक्के आम्ही असताना या ब्राह्मणाने वर्ण जात पोट जात करून आम्हाला एकमेकापासून फोडून ठेवलं, विस्कटून ठेवलं. एक जात एक झाली तरी सुद्धा ब्राह्मणाला धोका म्हणून जातीत पोट जाती तयार केल्या. मांग म्हणून चालत नाही, मांगात दहा बारा जाती आहेत, महार म्हणून चालत नाही, आळवण तिळवण आहे का नाही? बाबासाहेबांना त्रास झाला त्याचा लय. आणि या जाती पोट जाती कधीच एक होऊ नयेत म्हणून तेहतीस कोटी देवाची निर्मिती आहे का जगात असलं भेंडोळ कुठं? तेहतीस कोटी देव. पण देव देताना सुद्धा मकलाशी केली. बघा त्यांचा देव लाल भडक बाय, लांब लचक नाक, डोक्याला घातला तर सोन्याचा टोप घालते, हसली तर गालात असते, बसली तर कमळाच्या फुलात बसते. तिचं नाव लक्ष्मी, ते बामणाचं कुलदैवत. आणि एकही देखना मला दिलं नाही. काळ्या किती तर ध्यान सगळं देव आमचं. कोण डुकराव बसलाय, गाढवा बसलाय, उंदराव बसलाय, दात बाहेर पोट बाहेर, पोरग सुद्धा घाबरतंय देवाच्या समोर जायला. हे असलं देव आम्हाला दिलं आणि देखणं देव त्यांनी घेतलं. असंच आहे ना, चुकून घरात असला तर बघा चेहराच नाही त्याला, आणि जाताना बुद्धाचा सुद्धा चेहरा बघा. पुढानी मागला शे, लक्ष्मीला पेढा टाकला लक्ष्मी खुश, साखर टाकली लक्ष्मी खुश, पण इकडे सतरा रेड्या कापलं तर देव खुश नाही. बकऱ्याचं, रेड्याचं, कोंबड्याचं द्यावं तेवढं बहुजनाला आणि पेड्याचं त्यांना. आणि वर्ण व्यवस्था, जाती व्यवस्था, विषमतेची व्यवस्था या देशामध्ये पहिल्यांदा उद्ध्वस्त करून या देशामध्ये समता प्रस्थापित कोणी केली असेल त्याचं नाव आहे भगवान गौतम बुद्ध. पण बुद्ध म्हटलं जा मारुडे म्हणते, बुद्ध महान नव्हते. त्या देशामध्ये शुद्धोधन नावाचा एक राजा होऊन गेला, त्या राजाच्या पोटी जन्मलेला, पण त्याचं नाव होतं सिद्धार्थ गौतम. तो राजकुमार होता.
हिंदू शब्द अलीकडचा आहे साहेब, त्यावेळेस वैदिक व्यवस्था होती. मग या राजकुमारान राज्याचा त्याग का केला? काय लिहिले ह्यांनी पुस्तकामध्ये? म्हातारी बघितल्यामुळे, प्रेत बघितल्यामुळे म्हणे सिद्धार्थानं राज्याचा त्याग केला. खरं आहे का ते? एक उदाहरण सांगतो. एका मातेचा अपत्य वाढलं, माता रडत होती, ब्राह्मण खवळली होती. का रडत आहेस? मूल मेलय, उचल प्रेत, जा भगवान गौतम बुद्धाकडे, म्हण त्याला तू स्वतःला भगवान समजतोय, आम्ही तुम्हाला भगवान समजतोय, तुम्ही खरेच भगवान असाल तर मेलेले पोरगं जिवंत कर, म्हण त्याला. माताच होती, उचल प्रेत, भगवंताची बाळ म्हणते, भगवंत आम्ही तुम्हाला भगवान समजतोय, तुम्ही तुम्हाला भगवान समजताय, तुम्ही खरेच भगवंत असाल तर मेलेले पोरगं जिवंत कर. बुद्धाने ओळखलं. माझे म्हणजे ठेव, मी त्याला जिवंत करतो, पण माझे एक अट आहे. काय? जा अशा जा अशा एका घरात जिथं माणूसच मेला नाही, अशा घरात मोठभर वरी किंवा तांदूळ घेऊन त्या वरीवर मी तुझं मूल जिवंत करतो. माताच होती ती पळत सुटली, मेल सगळं गाव धुंडाळलं, पण माणूसच मेलं नाही, एक घर मात्याला भेटलं नाही. माता रेते हातानं परत आली, म्हणले भगवंत मी काय करू, माणूसच मेला एक घर मला भेटत नाही, मी काय करू? मग बुद्ध म्हटले, माते तू माणूस आहे, मी माणूस आहे, तुझं मूल माणूस होत. माणसाच्या जन्मावर जसा तुझा विश्वास आहे तसं जन्म तिथं माणसाचा मृत्यू ठरलेला आहे, त्या मृत्यूवर सुद्धा विश्वास ठेव, धन दे, तू शोक व्यक्त करू नको. जगामध्ये जन्म तिथं मृत्यू सांगणारा तत्व ह्या जगात पहिला जर कोण झाला असेल त्याचं नाव आहे भगवान गौतम बुद्ध. आणि इकडं बघताय का नाही, इकडं पिक्चर सिरियल, एखाद्या मातेचा कोणता नवरा बाहेर गेला तर कोण करतं, ते मेलेलेच असतात, त्याला दवाखान्यात ऍडमिट करतात. डॉक्टर त्याच्या बायकोला फोन करतो, तुझा नवरा माझ्या दवाखान्यात निघ. बायको दवाखान्यात जायला पाहिजे का नाही? ती जाते देवळात आणि घंटीला हात लावला की तिकडे डोळे उघडायला चालू करतात. मग का राज्याचा त्याग केला सिद्धार्थान? या देशामध्ये शाकेन कोण्या दोन खंड होते, दोन खंडामध्ये रोहिणी नदी वाहत होती. रोहिणी नदीच्या पाण्याचा वाद कोपला गेला. वारंवार सूचना करून सुद्धा कोल्या लोक पाण्याचा वापर थांबवत आहे. म्हटल्यानंतर शाकी कोट्यातील सेनापतींना अशी बैठक म्हणून सांगितलं, आपणाला पाण्यासाठी युद्ध करायचे वेळ आणि दिवस ठरवा. त्या बैठकीला सिद्धार्थ उपस्थित होता. सिद्धार्थ म्हणजे मला बोलायचं, बोला सेनापती, निसर्गाचं पाणी निसर्गाच्या प्रमाणात आहे, निसर्गाच्या पाण्यासाठी माणसाची माणसाची टक्कर पुन्हा प्रस्ताव मला मान्य नाही. हा प्रश्न चर्चेनं सुटू शकतो, चर्चेनं सोडवा. तो वैदिक व्यवस्थेचा सेनापती खवळा म्हटला, सिद्धार्थ क्षत्रियाचं भान ठेवा आणि आमच्या व्यवस्थेमध्ये क्षत्रियाने युद्ध नको म्हणायचं नाही, युद्ध मोठं तर त्याला शिक्षा आहे. तुम्हाला पाण्यासाठी युद्ध करावं लागेल नसेल, तुमच्या कुटुंबावर बहिष्कार टाकून नसेल तर एक कुल सोडून जावं लागेल, राज्य सोडून जावं लागेल. सिद्धार्थ हळवा होता.
मी निसर्गाच्या पाण्यासाठी युद्धामध्ये भाग घेणार नाही, माझ्यासाठी माझ्या कुटुंबावर त्रास होऊ देणार नाही, त्यापेक्षा मी राज्य सोडून जातो असा निर्णय घेतोय. कल्पना करा माझ्या बांधवांनो, आपण कुठला धम्म बाबासाहेबांनी दिलाय. उन्हाळ्यासाठी, पावसाळ्यासाठी, हिवाळ्यासाठी वाड्या असताना, सेवेला दाशा असताना, बायको असताना, राहुल नावाचा सहा वर्षाचा मुलगा असताना मी निसर्गाच्या पाण्यासाठी युद्धामध्ये भाग घेणार नाही, माझ्यासाठी कुटुंबाला त्रास होतो, त्यापेक्षा मी राज्य सोडून जातो असा निर्णय घेतोय. जाता जाता ते आपल्या पत्नीला भेटतात. पत्नी म्हणते, तुमच्या जाण्याने इथला माणूस सुखी होणार असेल तर खुशाल जा, तुमच्या जाण्यानं हे भांडण मिटणार असेल तर खुशाल जा, तुमच्या जाण्यानं इथं काही फरकच पडत कशाला जाणार. मग सिद्धार्थाच्या डोक्यात ट्यूब पेटली, आपण जायचं पण माणसाच्या सुखाचा शोध लावून यायचं. माझ्या बांधवांनो, गौतम बुद्धाचा धम्म म्हणजे माणसाच्या सुखाचा शोध आहे, शोध. सिद्धार्थ बाहेर पडले. त्या काळाच्या सगळ्या ऋषीमुनीच्या सवासात सिद्धार्थ राहिले. बुद्धाच्या धम्मामध्ये आहे ते सगळं, सगळ्या सगळ्या ऋषीमुनीच्या सवासात सिद्धार्थ राहिले, पण माणसाच्या सुखाचा शोध कुठल्या मठात त्या सवासात लागला नाही. काय ऋषी त्या काळातलं, गडी एकात्र बसलेले, एका ठिक ठिकाणी बसलेले, जाटा वाढलेले आणि गडी खांजाळीत आलं. आणि तो राजकुमार म्हणायचा, ह्याच्या शरीराला शांतता आहे तिथं माणसाच्या सुखाचं मला काय सांगणार. आणि तो महाराज म्हणायचा, बाबा तुझ्या डोसक्यात जे आहे ते आमच्या डोसक्यात नाही, आपला तू पुढे जा. त्या काळातले ऋषी कुंभमेळ्यात उगवल्यात अजून, तसलंच गडी आता अजून आहे ती, अजून काय फरक पडला नाही. सगळ्या ऋषी मुनीच्या सवासात सिद्धार्थ राहिला, पण माणसाच्या सुखाचा शोध लागला ना. शेवटी सिद्धार्थाने ठरवलं, उपास तपासणार तर काय होतं का, सापडता का, म्हणून सिद्धार्थ उपासाला बसला. माझ्या बांधवांनो, माझ्या आया बहिणीनो, जगात सिद्धार्थासारखा उपास कोणी केला नाही जगात. आता आपलं उपास कोणतर घुमतंय, पाच मंगळवार कर, पाच उपासाला दोन किलो भगर खावा, हे आपलं उपास. असंच आहे ना. घुमणं आता कमी झाले लोंढे साहेब आपल्यात बनते नाही, पूर्वी लय घुमायचं, कुठेही वाज आले की आमच्यातच घुमायचं. मी एका खेड्यात गेलो तो माझी सव्वा आणि बायका तिकडेच पळ. मी म्हटलं काय चाललंय, अंगात आलंय अंगात, चला तर बघूया म्हटलं. देव बघायला गेलो, झोपडीत बाय घुमायला लागल्या. आणि अंगात तर कोणाच्या येतंय, ज्या बाय तंबाखूचा तोबरा तोंडात आंघोळ करत नाही तिच्या अंगात देव येतोय. काय चॉईस आहे बघा. बघितलं तर घुमत्या घुमता घुमता करायची. आणि म्हटलं देव सूर का मारायला आहे, घुमता घुमता म्हणजे देव सूर का मारतोय. बघितलं तर झोपडी दोरीवर चाण्या टाकल्या त्या, आणि चाणीजवळ मांजर चाललंय. मांजर तोंड लावण्यात केलं की मांजर बाजूला व्हायचं. ते असलं देव दिल्या, देवांचं लक्ष चाण्याकडं, आमच्याकडं काय नाही.
हे समजून घ्या माझ्या बांधव. उपास सिद्धार्थासारखा कुणीच केला नाही. मी एका खेड्यात गेलतो, मावशी म्हटलं जेवायला द्या की, भगरच दिली शाबू आणि मटण पीठ. हे उपास आहे, उपासाला आमच्यात मटण चालत नाही म्हणून शाबू आहे. मावशी म्हटलं शाबू खाणं म्हणजे मटण खाण्यासारखंच आहे की, दचकलीच म्हातारी. ती म्हटली तसं कसं आहे? मी म्हटलं मावशी शाबुदाणा हा वनस्पतीपासून बनतोय आणि तिचा कलर आहे तांबूस. तांबडा शाबू पांढरा कसा झाला? का कलर दिलाय, कलर खाल्या माणसं जगतील का? ते म्हणलं कसा झालाय? मावशी म्हटलं महाराष्ट्रातल्या मेलेल्या जनावरांची कातडी मुंबईला जातात, त्या कातड्याच्या खाली चरबी असते ती थासून काढतात, तो चरबीचा कचरा दुसऱ्या कारखान्यात जातो, तिथं प्रक्रिया करून त्याचे केमिकल तयार केले जातं. जिथं तांबड्या गोळ्या पडतात तिथं फवारा मारला की गोळी पांढरी होऊनच पलीकडे जाते. खा उपासाला शाबू. मी पुण्यातच बोललोय, दोघं गडी पाठी हे खरंय का, जा की म्हटलं कोर्टात बोललोय म्हटलं. म्हणून शाबू शिजल्यानंतर सळसळीत होत नाही का? होतोय. कवर फुटल्या गिच्चच होतंय, अडकतच एकमेकाला. आपणाला शाबू आवडतोय, आपण ते खाल्लंय. असला उपास सिद्धार्थाने केला नाही. अन्न नाही, पाणी नाही, अक्षरशः हाडं राहिली. शेवटची घटिका मोजणार एवढ्या त्यातून एक हुंकार आले. माणसाच्या सुखाचा शोध घेणाऱ्या हिऱ्या माणसासाठी तुला काय तर करायचं असेल तर जगलं पाहिजे आणि जगायचं असेल तर खाल्लं पाहिजे. हा विचार सिद्धार्थाला पटला. त्यानं भिक्षापत्राला अन्न खाल्लं आणि मग सिद्धार्थाचे नाक नाक कान डोळा त्वचा जीभ क्रियाशील झाली आणि सुचलं माझ्या बांधवानो, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. त्रिशरण सुचलं, पंचशील सुचलं, अष्टांग सुचलं, दहा पारमिता सुचल्या, समता स्वातंत्र्य बंधुत्व न्याय बुद्धांनी सांगितलं, तृष्णेमध्येच दुःख बुद्धांनी सांगितलं. आणि बुद्ध म्हटले आत्तदीप भवन, तूच तुझा आधार बन, तूच तुझा प्रकाश बन. हे जर समजलं प्रत्येक माणसाला तर प्रत्येक माणूस बुद्ध होईल. पण समजून घेण्यात आणि समजायला त्यांना मार्ग देणार. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे काय? मी माझ्या बुद्धीला जे पटेल ते स्वीकारणं म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि. आणि इकडं पटेल ते स्वीकार देतात का? ह्या ब्राह्मण धर्मामध्ये तुमचे नाक कान डोळा त्वचा जे उद्ध्वस्त केलंय, उद्ध्वस्त उद्ध्वस्त केलंय. दसरा झाला कल्परवा झाला का नाही? खेड्यात आम्ही इस्त्रीचे कपडे घालूनच कुठं सोनं लुटायला.
बुद्ध म्हणतात डोळ्याला जे दिसते त्याच्यावर विश्वास ठेव, कानाला ऐकायला त्याच्यावर विश्वास ठेव, त्वचेला जाणवते त्याच्यावर विश्वास ठेव, जिभेला चव कळते त्याच्यावर विश्वास ठेव, नाकाला गंध कळतो त्याच्यावर विश्वास ठेव. काय दसऱ्याला आहे? दसऱ्याच्या आदल्या दिवशी मांगा महाराज माणसं काट्या कुट्यात वना जाता, आपट्याचा पाला तोडतात, बिंड्या बांधून माळाला ठेवलं की दस सोनं झालं. आणि आमच्या इकडे स्त्रीचे कपडे कुठं सोनं लुटायला, हे त्या बिंड्यावर झुंबर, आपट्याचा पाला येताना जुंधळा चांदी सोनं चांदीच घेऊन येते. कुठे गेला? अरे पाला आहे की पाला, स्पर्श होतोय ना त्वचाला, पाला पाल्याला पाला म्हणून नाही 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 सोनच. डोळ्याला दिसतोय ना पाला, पाल्याला पाला म्हणणं नाही नाही सोनच. आणि सोनं कसं आहे आता? आणि दसऱ्याला गावात जायचं, सोनं घ्या कडाकण्या द्या, भीक मागायला लावले, पाल्यावर समाधान म्हणायला लावले तुम्ही. याचं कारण असं, ब्राह्मणेतरांनी गळ्यात सोन्याचा दागिना वापरायचा नाही, सोनं वापरायचं नाही, कायदे होते. आणि मग सोन्याचं समाधान कशावर मानायचं? पाल्यावर माना.